कर्जत पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत आज कर्जत प्रशासकीय भवन येथे काढण्यात आली. प्रांत अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीबद्दल सर्व माहिती कर्जत तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी दिली. कर्जत तालुक्यात पंचायत समितीच्या तेरा जागा असून त्यासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. लोकसंख्येनुसार अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग, राखीव गण आणि सर्वसाधारण गण यांची घोषणा या सोडतीत करण्यात आली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जमाती लोकसंख्या लक्षात घेऊन कर्जत पंचायत समितीमध्ये तीन गण हे अनुसूचित जमाती आरक्षित ठेवण्यात आले, तर एकूण लोकसंख्येच्या सत्तावीस टक्के जागा या नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी तीन जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत, तर सर्वसाधारणसाठी सहा जागा आरक्षित करण्यात आल्या. महिलांचे पन्नास टक्के आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यासाठी कर्जत शहरातील कन्या शाळेच्या दोन विद्यार्थिनी यांना निमंत्रित करण्यात आले होते. चौथीमध्ये शिकणाऱ्या अशिका भारत प्रजापती आणि आसावरी प्रकाश भाद्रुप यांच्या हस्ते चिठ्ठ्या उचलण्यात आल्या. कर्जत पंचायत समितीमधील दहा गण पैकी कळंब, पात्रज, कशेळे तीन गण हे अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले असून त्यातील कळंब आणि पात्रज हे महिला राखीव झाले आहेत. तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पोशीर, मोठे वेणगाव, उकरुळ ही तीन गण आरक्षित झाले असून त्यातील पोशीर आणि उकरुळ हे दोन गण नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला राखीव म्हणून आरक्षित झाले आहेत. तालुक्यातील एकूण बारा गणापैकी मानगावतर्फे वरेडी, नेरळ, दामत, वाकस, कडाव आणि बीड बुद्रुक हे सहा जण सर्वसाधारण झालेत. त्यातील दोन गण महिला राखीव ठेवण्यासाठी चिठ्ठ्या काढण्यात आल्या असून सहापैकी कडाव आणि बीड बुद्रुक चार गण सर्वसाधारण महिला राखीव झाले आहेत. या आरक्षण सोडतसाठी राजेश भगत, केतन बेलोसे, अशोक कांबेरे, गणेश ठाकरे, समीर देशमुख, कुमार बोराडे, संजय तांबोळी, वसंत जाधव आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आरक्षण सोडतीसाठी प्रांत अधिकारी प्रकाश संकपाळ यांना तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव आणि निवासी नायब तहसीलदार सचिन राऊत यांनी सहकार्य केले. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारदी, नेरळ, माथेरान.